सर, पोलीस भरती करून देण्याच्या नावाखाली एका व्यक्तीने फसवणूक केली, त्याला अटक केली, काय प्रकार?
मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये 2 दिवसापूर्वी एक महिलेने तक्रार दिली की त्यांच्या भावाला पोलीस विभागात भरती करून देतो असा एक इसम भेटला होता आणि त्याप्रकारे त्या महिलेने त्या आमिषाला बळी पडून त्या इसमास एक 81,000 रुपये गुगल पे केले आणि 55,000 रुपयाचा एक मोबाईल त्याच्या सांगण्यावरून त्यांना दिला. आणि मग ती महिला त्या पोलीस विभागाचं नेमणूकपत्र वगैरे यांची वाट पाहत असताना तो टाळाटाळ करू लागला तिला आणि त्यांना ते लक्षात आलं की आता ही फसली गेलेली, मग त्यांनी पोलीस स्टेशनला आली आणि मग आम्ही त्याप्रमाणे एक तक्रार दाखल केली आणि आंधळे साहेबांनी, API आमचे डिटेक्शन ऑफिसर आहेत आंधळे साहेब, त्यांच्याकडे ही केस सोपवली आणि त्यामध्ये सदर हा जो फसवणारा इसम आहे, निकम नाव त्यांनी सांगितलं होतं आणि मग गारडा सर्कल आहे त्या मानपाडा हद्दीमध्ये तो येणार असल्याचं त्या महिलेनीच आम्हाला सांगितलं होतं. त्याप्रमाणे सापळा रचला आणि तो माणूस मिळून आला. परंतु ज्यावेळेस आम्ही त्याला अटक केली त्यानंतर धक्कादायक माहिती अशी समोर आली की यापूर्वी त्याने असे गुन्हे केलेले आहेत आणि आता नजीकच्या काळामध्ये पोलीस भरती मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि अशा इसमांनी जर समाजामध्ये पोलीस भरती असे गैरमार्गाने होते असा प्रचार केला तर बरीच लोकं त्यात बळी पडू शकतात. परंतु आपल्या माध्यमातून मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की पोलीस भरती स्वच्छ अगदी प्रकारेच होत असते, कोणताही गैरप्रकार होत नसतो. तर समाजातील कोणत्याही घटकाने अशा फसवेगिरीच्या लोकांना बळी पडू नये असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो.
आरोपीचे नाव काय सर?
आरोपीचे नाव आहे अरविंद अशोक निकम, 36 वयाचा आहे, तो डोंबिवलीमध्येच राहणार आहे आणि यापूर्वी त्याने असे कोणाला फसवलेलं आहे का याचा आम्ही शोध घेत आहोत.
हे बागडे साहेब होते, हे सर, म्हणजे चांगलं काम दिसतो ना सर, काम सुरू राहणार. काय?
फोटो काढ फोटो.